ही सुवर्ण संधी आहे. या सुवर्ण संधीचा या राज्यकर्त्यांनी फायदा घेतला पाहिजे आणि यांनी याचा सुवर्ण संधीचं सोनं करायचं की माती करायचं हेही यांच्याच हातात आहे. फक्त दिव्यांगांना न्याय, दिव्यांगांना सक्षम बनवणं किंवा दिव्यांगांच्यावरती होणारे अन्याय यासाठीचा जे काही डिसिजन्स असतील तर ते घेण्याची सुवर्ण संधी यांच्याकडे आलेली आहे. तर नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचा या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर पहिला म्हणजे यांच्याकडे सुवर्ण संधी आहे. खरंच 5 वर्ष खूप सारा वेळ होतो. यामध्ये दिव्यांगांना जे काही दिव्यांगांच्या हक्काचं आहे, दिव्यांगांना सक्षम बनवण्यासाठी किंवा दिव्यांगांना एक संधी देण्यासाठी खूप सारे डिसिजन्स हे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे घेऊ शकतात आणि घेतलं पाहिजे. म्हणजे या संधीचं सोनं करायचं की माती करायचं हे यांच्या हातात आहे. आत्ता आपण विषयाकडे येण्याआधी मी सुरुवातीला चॅनलचं नाव घेतलं, तुम्हाला लक्षात आलं का हो मी चॅनलचं नाव काय घेतलं? तर पहिला मी चॅनलचं नाव घ्यायचो विकलांगांचा आवाज बोला अनुभवाचे, तर आत्ता मी घेतलो दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे. तर हे मी माझ्या मनाने केलेलं नाही आहे, हे पहिला क्लिअर करतो. खूप साऱ्या म्हणजे सबस्क्रायबर्सनी मला सांगितलं, म्हणजे व्हॉट्सअपला असेल, फेसबुकला असेल किंवा इंस्टाग्रामला असेल किंवा मला भेटून सांगितलं की विकलांग नसलं पाहिजे, ते दिव्यांग असलं पाहिजे. त्यांच्या मताला मी मान राखून मी हे चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे. तर तुम्हालाही कसं वाटलं हेही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता आपल्या विषयाकडे येऊया. विषय म्हणजे जे काही आता विधानसभेची इलेक्शन झाली 15-20 दिवसापूर्वी, तर ही विधानसभेची इलेक्शन झाली, यामध्ये स्पष्ट बहुमत हे भाजप असेल, एकनाथजी शिंदेची शिवसेना असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, यांना स्पष्ट बहुमत मिळालं. स्पष्ट बहुमत म्हणजे न भूतो न भविष्यती असं हे म्हणजे लोकांनी मतदान केलं म्हणू शकतो आपण किंवा निर्णय दिला असं म्हणू शकतो. कारण विरोध करण्यासाठी सुद्धा विरोधक उरले नाहीत, बोटावर मेजण्याइतके विरोधक उरलेले आहेत. म्हणजे एखादा जर GR मान्य करायचा असेल किंवा एखादा जर नियम आणायचा असेल, कायदा आणायचा असेल तर त्याला विरोध करण्यासाठी विरोधी पार्टीसुद्धा नाही आहे असं आपण म्हणू शकतो. कारण जे एखादी मागणी मान्य करण्यासाठी जितके हात उभे राहतील त्याच्या 25 पैसेसुद्धा हात विरोधात उभं राहणार नाहीत, अशी परिस्थिती आता या विधानसभेमध्ये आहे. त्याच्यामुळे या संधीचं खरोखर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, यांनी याचं सोनं केलं पाहिजे आणि दिव्यांगांच्या जे काय हक्काचं आहे तर ते दिव्यांगांना दिलं पाहिजे. दिव्यांग ज्या गोष्टींपासून वंचित राहिलं आहे आजपर्यंत महाराष्ट्रात, तर ते इथून पुढेही 5 वर्षात म्हणा किंवा इथून पुढेही भविष्यात वंचित राहिला नसला पाहिजे, यासाठीचे प्रयत्न केले पाहिजेत.
तर हे काय करू शकतात? तर आत्ताच विधानसभेची इलेक्शन झाली, त्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये तुम्ही पाहिलं असेल की असे भरपूर सारे मतदारसंघ होते. त्या मतदारसंघामध्ये जे सध्या आमदार आहेत, म्हणजे मी आमदार विधानसभेचे म्हणत नाही आहे, विधान परिषदेचे म्हणजे वरच्या सभागृहातले जे काही आमदार होते, तर त्या आमदारांना संधी दिली गेली होती. म्हणजे त्यांचं कार्यकाल अजून विधान परिषदेचा कार्यकाल अजून 4 वर्ष, 3 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष आहे, तरीसुद्धा त्यांना संधी देण्यात आली होती विधानसभेसाठी. मग त्यातून काही निवडून आले, काही पडले. मग त्यामध्ये 2 मला आठवतात आमदार, म्हणजे एक म्हणजे जतचे आमदार, आता म्हणजे आमदार झालेले आहेत ते, तर ते दोन्हीकडे आमदार आता आहेत म्हणू शकतो आपण, म्हणजे विधान परिषदेला पण आणि विधानसभेला पण, ते पडळकरजी धनगर नेते, आणि दुसरे रोहित पवारांच्या विरोधात उभा राहिलेले ते एक, त्यांचं नाव मला आता लक्षात येत नाही आहे, पण ते एक, ते सुद्धा मंत्री होते सध्या, म्हणजे महायुतीच्या जे एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्या मंत्रिमंडळात मंत्री होते आणि ते विधान परिषदेचे आमदार आहेत, तरीसुद्धा त्यांना त्यांचा अजून कार्यकाल शिल्लक होता, कार्यकाळ जवळपास त्यांचा अजून 2 ते 3 वर्ष शिल्लक होता, तरीसुद्धा त्यांना विधानसभेवरती संधी देण्यात आली होती, पण ते पराभूत झाले, पण पडळकर निवडून आले. असे भरपूर सारे 288 मध्ये जवळपास 20-25 आमदार असे दिसू शकतात आपल्याला. तर माझं यात कोणतंही दुमत नाही आहे की त्यांना संधी दिली नसली पाहिजे किंवा दिली असली पाहिजे. हां, माझं मत आहे की जर तिकडे ती तिकडे व्यक्ती जर तिथं ती पदावर असेल तर परत तेच पदावर दुसऱ्या व्यक्तीला संधी देता येत होती, दुसऱ्या व्यक्तीला तिथे निवडून आणता येत होतं. मग आता ते करू शकतो आपण. म्हणजे आता विधान परिषदेच्या भरपूर साऱ्या जागा रिकाम्या झालेल्या आहेत, भरपूर साऱ्या जागा म्हणजे रोहित पवारांच्या विरोधात उभा राहिलेले त्यांची जागा रिकामी झालेली नाही आहे, कारण ते आमदार म्हणून आहेत. जर इकडे निवडून आले असते तर ते तिकडचा विधान परिषदेचा राजीनामा देऊन विधानसभेमध्ये राहिले असते, जसं आता पडळकर राहणार आहेत. पडळकर विधान परिषदेचा राजीनामा देतील आणि विधानसभेमध्ये ते आमदार म्हणून राहतील, तर त्यांची जागा विधान परिषदेची रिकामी झाली. तशीच राज्यपाल कोट्यातून 6 जागा अजून रिकाम्या आहेत, कारण 12 जागा राज्यपाल भरू शकतात स्वतःच्या ह्याच्यातून, तर त्यातल्या 6 जागा रिकाम्या आहेत. तर ते कोणाच्या मताने भरले जातात ते सगळे जग जाहीर आहे की जे सत्ताधारी पार्टी असेल, सत्ताधारी पक्षातील जे काही मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री असतील किंवा मंत्रिमंडळ हे जे यादी देईल त्या यादीवरती राज्यपाल स्वाक्षरी करतात आणि त्यांना मंजुरी देतात. त्यामुळे अशा भरपूर साऱ्या जागा या विधान परिषदेच्या रिकाम्या झालेल्या आहेत. मग त्यामध्ये दिव्यांगांना किमान किमान एक आमदाराची संधी दिली पाहिजे, किमान एक आमदार विधान परिषदेवरती दिव्यांगांचा घेतला पाहिजे. कारण तुमच्याकडे मागे पण संधी होती, विधानसभेला सुद्धा संधी होती. विधानसभेला किमान एक 2-4 जागी दिव्यांगांचे उमेदवार उभे करायला हवे होते. मग ते देवेंद्र फडणवीस यांची भाजप असेल किंवा एकनाथजी शिंदेची शिवसेना असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल किंवा शिवसेना उद्धव ठाकरेंची असेल किंवा मनसे असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असेल किंवा बच्चूभाऊंची प्रहार असेल किंवा संभाजी महाराजांची संभाजीराजे छत्रपतींची स्वराज्य संघटना असेल किंवा राजू शेट्टींची शेतकरी संघटना असेल, असे भरपूर सारे जनसुराज्य असेल, कोल्हापूर जिल्ह्यातली जी विनय कोरेंची आहे, असे भरपूर साऱ्या संघटना होत्या किंवा पक्ष होते. यांना दिव्यांग उमेदवारांना निवडून आणण्याची संधी होती, पण तिथं संधी दिली नाही. राहू दे, ती आता गेली, रात गई बात गई, आम्ही सोडून दिलं ते. पण आत्ता जे विधान परिषदेवरती ज्या काही आमदारांच्या जागा रिक्त झालेल्या आहेत त्यामध्ये किमान एक तरी, आम्ही लई जास्त मागत नाही. जसं तुम्ही म्हणजे भाजपला जाता, मी मुख्यमंत्री भाजपचे आहेत त्यामुळे मी भाजपचं नाव घेऊन बोलतो. तर मुख्यमंत्र्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी धनगरांसाठी न्याय मिळण्यासाठी म्हणजे धनगरांचा आवाज विधानसभेत किंवा विधान परिषदेत गेला पाहिजे म्हणून पडळकरांना संधी दिली होती, आदिवासी समाजाच्या नेतृत्वाला संधी दिली होती, ओबीसीचं नेतृत्व करणाऱ्या पंकजा मुंडे यांनाही विधान परिषदेवर म्हणजे त्या खासदारकीला पराभूत झाल्या, पण त्याच्या आधी विधानसभेला पराभूत झाल्या होत्या, त्याच्यानंतर खासदारकीलाही पराभूत झाल्या, त्यानंतर त्यांना त्यांचं पुनर्वसन करायचं म्हणून त्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यांची पक्षश्रेष्ठी असतील त्यांनी विधान परिषदेवरती पंकजा मुंडे यांना घेतलं, म्हणजे ओबीसींचं नेतृत्व करणार आहे त्या. असे भरपूर सारे उदाहरणं देता येतील. पण तसंच दिव्यांगांचं नेतृत्व करायला आता कोणी नाही आहे, विधानसभेत सुद्धा नाही आणि विधान परिषदेत सुद्धा नाही आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे की बच्चूभाऊसारखा 20 वर्ष दिव्यांगांसाठी झटणारा माणूस, दिव्यांग असतील, विधवा असतील किंवा वृद्ध असतील यांच्यासाठी किंवा शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी झटणारा माणूस पराभूत होतो. मग दिव्यांगांचा आवाज किंवा दिव्यांगाची जी काही अडचणी होत्या, दिव्यांगांची जी काही प्रश्न होती, तर तो मांडणारा व्यक्तीच आज विधानसभेमध्ये नाही आहे. मग आम्हाला विधानसभेवरती तरी आता कोणाला तुम्हाला घेता येणार नाही, कुठल्या आमदाराला. आम्ही म्हणत नाही की पोटनिवडणूक लावा किंवा एखाद्या आमदाराला राजीनामा द्यायला लावा आणि दिव्यांगाला तिथं घ्या, पण जे विधान परिषदेच्या ज्या काही जागा रिकाम्या झालेल्या आहेत तिथं तर दिव्यांग, एक दिव्यांग, मी म्हणत नाही की दिव्यांगांचा प्रतिनिधित्व करणाऱ्याला घ्या, नका घेऊ त्यांना. जर एका आता धनगरां समाजाची जाण कुणाला होती तर पडळकरांना होती, म्हणजे ते त्यांचे जे काही हाल आहेत किंवा त्यांच्यावरती जे काही अन्याय होत आहेत तर ते पडळकरांना होते, म्हणून पडळकरांना घेतलं, सदाभाऊ खोतांना घेतलं होतं, असे भरपूर सारे आहेत. मग तसंच एक दिव्यांग असणाऱ्या व्यक्तीला जर तुम्ही विधान परिषदेला घ्याल तर तो स्वतःचे मुद्दे म्हणजे स्वतःचे तर मुद्दे मांडेलच, पण जे काही दिव्यांगांची प्रश्न आहेत, दिव्यांगांच्या ज्या काही अडचणी आहेत, दिव्यांगांच्या वर ज्या काही अन्याय होतोय, दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत, तर तो विधान परिषदेत मांडू शकतो. आणि तिथं तुम्ही मंत्री महोदय असू शकता, असता तिथं, तर त्यांच्या प्रश्नांची उत्तरं किंवा ती प्रश्न सोडवायला तुम्हाला खरंच मदत होऊ शकते. त्याच्यामुळे माझी कळकळीची विनंती देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, कारण एकनाथजी शिंदेसुद्धा शिवसेनेकडून विधान परिषदेवरती आमदार पाठवू शकतात, किंवा अजित पवार, अजित पवारांना सुद्धा कळकळीची विनंती की ते तुम्ही जे बोललेला ते आम्ही विसरलो आहोत, तुम्हीही विसरा आणि विधान परिषदेवर किमान एक जागा प्रत्येक तिन्ही पक्षातील एक एक नेत्यांनी द्या किंवा तिघात मिळून एक तरी आमदार आमचा विधान परिषदेवरती घ्या, ही विनंती अजून एकदा करतो तुम्हाला की घ्या आता, कारण 6 राज्यपाल याच्यातल्या जागा रिकाम्या झालेल्या आहेत आणि पडळकरांची एक जागा रिकाम्या झालेली आहे, असेच अजून एक 2-3 आमदारांच्याही जागा रिकाम्या असतील आणि आता काही कार्यकाल संपत आलेले सुद्धा आमदार असतील तर त्यांच्या जागी सुद्धा एखादा दिव्यांग घेतला तर खूप आनंदाची गोष्ट होईल आणि दिव्यांगांना न्याय मिळेल. आणि दिव्यांगांच्या न्याय मिळण्यासाठी भरपूर सारे अजून मुद्दे आम्ही मांडतच आहोत, मागच्या व्हिडिओजमध्ये मांडलो आहे, इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये पण मांडेन. आदिवासींमध्ये सुद्धा आम्हाला दिव्यांगांना न्याय मिळेल अशी आशा ठेवतो, अजित पवारांच्याकडून असेल किंवा देवेंद्र फडणवीसजी यांच्याकडून असेल किंवा एकनाथ शिंदे यांच्याकडून आम्हाला न्याय मिळेल अशी आशा ठेवतो. आणि विधान परिषदेवर लवकरात लवकर दिव्यांग व्यक्ती, हो दिव्यांग व्यक्ती आमदार म्हणून जाईल आणि तो स्वतःचे प्रश्न किंवा स्वतःच्या जे काही हक्कासाठी मागण्यासाठी त्याचा आवाज इथं उचलेल ही आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.